श्री स्वामी समर्थ. बखर भाग 25. सोहनी मामलेदारांची गोष्ट. एके दिवशी गणेश हरी सोहनी मामलेदारांच्या घरी गणपतीच्या उत्सवाबद्दल कीर्तन चाललं होतं. मध्यरात्रीचा समय असून पाऊस मंद मंद पडत होता. अशा वेळेस श्री स्वामी समर्थ सभेतून उठून गढीचा दरवाजा उघडून बाहेर पडले. ते पाहून गणेश हरीही बाहेर पडून घरात जाण्याविषयी समर्थांची विनवणी करू लागले. अनेक प्रकारे विनवण्या केल्या, पण महाराज घरात परत न जाता गणेश हरींना म्हणाले, तुझ्या घरी आम्हाला विटाळ होतो, आम्ही येणार नाही. असं म्हणून श्री स्वामी समर्थांनी जंगलाचा रस्ता धरला. सोहनी हे मशाल लावून महाराजांबरोबर एक कोसभर जंगलात गेले. वारंवार परत येण्याविषयी प्रार्थना चालली होती, पण महाराज परत आले नाहीत. सोहनी यांची निराशा झाली. नंतर त्यांनी महाराजांना प्रश्न केला, महाराज, पुन्हा केव्हा दर्शन द्याल? तेव्हा श्रींनी उत्तर दिलं, आंब्यांच्या दिवसात देव. महाराजांजवळ एक मनुष्य ठेवून सोहनी घरी आले. महाराजांनी सोहनी यांना तुझ्या घरी विटाळ होतो असं सांगितलं. त्याचं कारण असं होतं, सोहनी यांनी घरात एक बाई बाळगली होती. बाई सोडून द्यावी अशी महाराजांची इच्छा होती. सोहनी हे मोठे भक्तिमान होते, परंतु कामवासनेच्या झपाट्यातून कोण पार पडला आहे? श्री स्वामींची जोड धरून त्या बाईला सोडलं असतं म्हणजे सर्व ठीक झालं असतं, पण मायेचा झपाटा मोठा विलक्षण. श्री जगद्गुरूंना सोडून बाईच्या चैनबाजीत सोहनी अडकल्यामुळे पुढे त्यांच्यावर बरेच प्रसंग आले व महाराजांच्या वचनाप्रमाणे बाई सोडेपर्यंत त्यांना सुदिन प्राप्त झालाच नाही. वरील गोष्ट घडल्यावर सन 1851-52 साली जिल्ह्याचे कलेक्टर मोहोळ तालुक्याच्या जमावबंदीस आले. साहेबानं सोहनी यांची कीर्ती ऐकून त्यांना एकांती घेऊन सांगितलं, तुम्ही तुमच्या जवळील बाई सोडून द्यावी. अंमलदारास ही गोष्ट कलंक लावणारी आहे. सोहनी यांचा मोह सुटेना. सोहनी यांनी साहेबांना असं सांगितलं, साहेबांनी आमच्या खाजगी गोष्टीत लक्ष घालू नये.
यामुळे साहेबांना फार राग आला. पुढे गणेश हरींवर फौजदारी खटले दाखल होऊन ते सेशन कमिट झाले. पण श्री समर्थ कृपेनं ते सेशनात निर्दोषी ठरले. मात्र मामलत गेली. पुढे सोलापुरात येऊन बरेच दिवस घरी राहिले. नंतर आंब्याचे दिवस आल्यावर श्री स्वामी समर्थ दिगंबर रूपानं 2 आंबे घेऊन सोहनी यांच्याकडे आले. ते आंबे सोहनींच्या पदरात घालून तसेच नाहीसे झाले. सोहनी यांना महाराजांनी सांगितल्याप्रमाणे बाईला सोडल्यावर त्यांना पुन्हा बडोद्यास मामलतीची जागा मिळाली. श्री स्वामी समर्थ.